महाराज, आम्ही अवलिया बाबा संस्थानचे म्हणजे सेवेकरी आहे. आमची पण दिंडी असते. आपली दिंडी पाहून आम्ही खूप प्रभावित झालो. आमचे जे दादा आहेत ते हे हरिभक्त परायण, तर यांचा मुद्दाम तुमच्या भेटीसाठी आले. केंद्रे महाराजांची दिंडी असं म्हणत होते, त्यांचं दर्शन घेऊन चला. तर आपलं दर्शन झालं, धन्य झालं. फक्त आम्हाला थोडं मार्गदर्शन यासाठी करा, आम्हाला तुमच्यापासून थोडं आदर्श घेता येईल की आपण एवढं मोठं मॅनेज कसं काय करताय, म्हणजे एवढं मोठं हे किती लोक आहेत त्याच्यामध्ये?
जाई नगे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. ज्ञानोबराच्या सोहळ्यामध्ये मॅनेजमेंट ज्ञानोबाराय करून घेतात, ते आपण निमित्त असतो. आमचे त्यागमूर्ती गुरुवारी गोविंद महाराज केंद्रे बाबा, त्या बाबांनी 48 वर्षापूर्वी दिंडी सुरुवात केली. यावर्षी 48 वर्ष प्रारंभ होतो. या दिंडीमध्ये 5 ते 5,500 समाज असतो आणि उत्तम निवास व्यवस्था, उत्तम भजन व्यवस्था. वारीमध्ये दोन महत्त्वाचा प्राण आहे. तुका म्हणे येते भजन प्रमाण काय थोरपण जाळावे ते. भजनाबरोबर भोजन महत्त्वाचं आहे. आज तुम्ही बघितलं तर आमचं या ठिकाणी भोजन पद्धती म्हणलं तर मॅनेजमेंट या ठिकाणी इतकं सुंदर असते. प्रत्येक डिपार्टमेंट आम्ही वाटून दिलेले आहे आणि काळानुसार बदल केला पाहिजे. जे मागे केलं त्यात काही थोडं परिवर्तन केलं पाहिजे, तरच जीवनामध्ये या ठिकाणी काहीतरी बदल होतो. त्यामुळं मी कालानुसार वागणारा महाराज आहे आणि अगदी सर्वांचं सहकार्य, आमच्या भक्तांचं सहकार्य आहे. खूप मोठं काम आमचं चालू आहे आणि मागे पार्श्वभूमी त्यागाची असेल, संकल्प चांगला असेल तर कुठलीही अडचण मला वाटतं जीवनामध्ये येत नाही. आणि महाराज सांगतात सत्य संकल्पाचा दाता नारायण. संकल्पना करा, घरामध्ये 4 माणसं आले तर 2 तास आपल्याला त्यांना भोजन करण्याकरता वेळ जातो. आज लाखो लोक जेवत आहेत, एकही माऊलीच्या सोहळ्यात उपाशी राहत नाही. माऊलीची या ठिकाणी किमिया माऊलीची लीला आहे आणि आम गुरुवारी महाराजांच्या अतिशय त्यागाचा आमच्या मागे श्रम आहे, परिश्रम आहे. त्या त्यागामुळं या ठिकाणी आमचे सर्व व्यवस्थापना या ठिकाणी इतका सुंदर चालतो. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे, आज जो पदार्थ खाल्ला तो पंढरपूरपर्यंत आमच्या दिनी डबल येत नाही, हे वैशिष्ट्य आहे. संध्याकाळी खाल्लं तर सकाळी येणार नाही, ही दुसरं वैशिष्ट्य आहे. इथे सगळी आरोग्य व्यवस्था आम्ही सर्व जातीने बघतोय. हे बघितलं तुम्ही, ॲम्ब्युलन्स व्यवस्था आहे. आज दिंडीमध्ये 6 ते 7 पाण्याचे टँकर आहेत, डॉक्टर आहेत, हॉटेल आहेत. ज्या माणसाला समजा नवीन माणूस आहे, सर्वात महत्त्वाचं कपडे धुण्याचं कधी वर्षभर माहिती नसतं, त्याच्याकरता लॉन्ड्री व्यवस्था आहे कपडे धुण्याकरता, बिसलेरी व्यवस्था आहे पाण्याची, सर्व सुविधा. आणि सुविधा असणंही आता महत्त्वाचं काळानुसार. काळानुसार वारकरीसुद्धा अनेक जीवनामध्ये बदल झाला, मग आपण का बदल करू नये? नेम सोडायचा नाही आणि सुविधा द्यायचं काम करायचं, हे माझं तत्व आहे.
म्हणून सर, ते केंद्रे परमपूज्य कैलासवासी केंद्रे महाराज यांनी ते मंदिराची संकल्पना कशी केली?
नमा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभव आहे. गुरुवारी महाराजांना विद्यार्थी अवस्थेमध्ये शिकत असताना ज्ञानेश्वरी घेण्याकरता 20 रुपये मिळाले नाही. महाराजांचं कुठल्या शाळेत नाव नव्हतं, बाबा निरीक्षर होते, पण माऊलीची सेवा करत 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 अक्षर बोट ठेवून माऊलींची सेवा केली आणि आज परिणाम असा झाला, त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रभर पारायण केले, कीर्तन केले. बाबांनी ठरवलं आणि भारतातील अनेक भारतामध्ये बघितलं, रामायणाचे मंदिर आहेत, गीता मंदिर आहेत, अनेक मंदिर आहेत, पण महाराष्ट्रामध्ये पहिली संकल्पना दगडावर अक्षरं कोरायची गुरुवर्य त्यागमूर्ती गोविंद बाबा केंद्रे महाराजांनी आणली आणि आणल्यानंतर तीच या ठिकाणी कल्पना करता करता पूर्ण ज्ञानेश्वरी आपण भिंतीवर कोरली. त्याला 3 कोटी 62 लाख रुपये खर्च त्या ठिकाणी संस्थाच्या माध्यमातून भक्त परिवारांच्या सहकार्याने समर्पित झाला. आणि बाबांचा एक स्वप्न होतं की माझ्या ज्ञानोबरायाचे अक्षर इथे झाले पाहिजे. ज्ञानोबराला पाहण्याचं भाग्य मिळालं नाही, पण जे अक्षराने ज्ञानोबाराय तुकोबाराय तुम्हाला आम्हाला कळाले, ते अक्षराचं दर्शन हो. अजूनही शोकांतिका आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये की अजूनही काही काही घरामध्ये ज्ञानेश्वरी नाही आहे. पण इथं आलं, ज्ञानेश्वर दर्शन घेतलं तरी महाराजांचं श्रम म्हणायचे या ठिकाणी श्रम आपलं या ठिकाणी सफल झालं. असं अनेक अर्थाने ती ज्ञानेश्वरी मंदिर या ठिकाणी साकारत आहे. ज्या मंदिराची उंची पायापासून कळसापर्यंत 211 फूट हाईटचं मंदिर आहे आणि त्यागातून बाबांनी केलेलं आहे. रामकृष्ण.
एक प्रश्न विचारतो तुम्हाला की माझे समजा आता माझी पत्नी आहे किंवा माझा मुलगा आहे, सूनबाई आहे, तर मी प्रयत्न करतो की ते वारीत आले पाहिजे, यासाठी एखादा मला मंत्र सांगा वा शास्त्र काय आहे, त्यांना काय उपदेश करू मी, कारण उपदेश तर करणार नाही.
संताचे ते आपते नव्हते ते संत. तुकोबाराय सांगतो एखाद्याच्या घरी संत जन्माला पुढे संत येईल सांगता येत नाही. एखादा कीर्तनकार महाराज आहे, त्याचे कीर्तनकार मुलगं होतील सांगतात, तरी पण आपण संस्कार मला मामासाहेब दांडेकरांचं मी वाक्य ऐकलं आहे, गुरुवार मामासाहेब दांडेकर ते म्हणायचे तुम्ही लोकाला माळ घालायचा आग्रह करू नका, फक्त एक वेळाच कार्तिकीचा सोहळा दाखवा, पंढरपूरचा सोहळा दाखवा आणि नक्की जीवनामध्ये परिवर्तन होईल अशी अपेक्षा ज्ञानोबराकडे मागा, हीच तुम्हाला विनंती आहे. फक्त दिवस तुम्ही विनंती करा, असं प्रयत्न करा, प्रयत्न करा, बॅग भरा आणि त्यांना एक दिवस फक्त म्हणावं, एक दिवस सोहळा बघ, नाही कर तर घरी जा. दुसऱ्या दिवशी त्यांनी पूर्ण वारी केली पाहिजे, नाही केली तर मला सांगा की नक्कीच मग आपण प्रयत्न करू.
बरं, पुढच्या वर्षी मला या वारीत यायचं मॅनेजमेंट शिकायसाठी, येऊ शकतो का?
आमच्याकडे 1100 येते आहे अधिकार, 5000 5.5 लोक आहेत.
बरं
तुम्ही एकट्याला आम्हाला काय अजून 10,000 घेऊन या ना, आम्ही सेवेत आहेत.
बरं बरं, धन्यवाद महाराज.
रामकृष्ण हरी.
एकदा दर्शन घेऊ द्या परत एकदा, फोटो घ्या एकदा दर्शनाचा बस.
धन्यवाद माऊली माऊली. हो.
काय सेवा द्यायची आता इथं?
चला.
इथे काही नाही, एक आम्हाला असं रॅक पाहिजे फक्त, बस आटपला.